ऑफर, ऑफर, खास ऑफर. सोलार लावा, पैसे वाचवा. रुचिका इलेक्ट्रिकल्स घेऊन आलाय सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यातील घरगुती ग्राहकांकरिता गणेश चतुर्थी निमित्त खास ऑफर. ऑफर फक्त सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. पीएम सूर्यघर मोफत वीज योजना लय भारी, घरीच तयार करा आता वीज. पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजनेअंतर्गत आपल्या छतावर सोलर सिस्टीम बसवून भरघोस सबसिडी मिळवा आणि आपले लाईट बिल आजच शून्य करा. एक केव्ही सोलर रूफ टॉप सिस्टीम तीस हजार, दोन K V solar roof top system साठ हजार, तीन K V solar roof top system अठ्याहत्तर हजार. अशा प्रकारे सेंट्रल गव्हर्नमेंट सबसिडी देखील देतं. रूफ टॉप सोलार लावून मिळवा नव्वद टक्क्यांपर्यंत वीज बिलात बचत मिळवा. आपली वीज आपल्या घराच्या छतावर तयार करा. पंचवीस तीस वर्ष सोलार पॅनलची कार्यक्षमता, दहा वर्ष इन्व्हर्टरची वॉरंटी, दोन ते तीन वर्षात पैसे वसूल, मेंटेनन्स खर्च शून्य, उच्च दर्जाचे मटेरियल. योजना फक्त महावितरणच्या घरगुती ग्राहकांस लागू. सोलार क्षमता दोन केव्ही दोनशे चाळीस युनिट एक लाख पन्नास हजार ते दहा हजारापर्यंत, एक केव्ही तीनशे साठ युनिट दोन लाख पंधरा हजार ते पंधरा हजार पर्यंत, चार केव्ही चारशे ऐंशी युनिट दोन लाख ऐंशी हजार ते वीस हजारांपर्यंत. तसेच पॅनल स्वच्छ करण्यासाठी एक बॅटरीवरील cleaning D C pump, nylon cleaning brush free. पत्ता सिंधुदुर्ग जिल्हा, सावंतवाडी. प्रोप्रायटर शुभम आडेलकर, चौऱ्याण्णव शून्य पाच एकोणसत्तर अडतीस एकसष्ट, पंच्याहत्तर शून्य सहा शून्य दोन एकोणीस चौदा.